नमस्कार, मी सुनील डिंगणकर. उल्हास गुप्ते यांच्या Anksutr या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपण न्यूमरोलॉजी म्हणजे संख्याशास्त्र या विषयाबद्दल आपण जाणून घेतो आणि आपल्याला या विषयाचं मार्गदर्शन करतात ज्येष्ठ संख्याशास्त्रतज्ञ म्हणजे न्यूमरोलॉजिस्ट उल्हास गुप्ते. गेल्या एपिसोडमध्ये आपण 5 या मुलांकाबद्दल माहिती घेतली होती आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण 6 या मुलांकाबद्दल जाणून घेणार आहोत. तर गुप्ते सर, 6 हा मुलांक कोणाचा असतो?
मुळात म्हणजे काय, ज्याचा जन्म 6, 15, 24 या तारखेला झाला असेल अशांचा मूलांक 6 असतो. या 6 मुलांकावरती शुक्र ग्रहाचा अंमल असतो आणि या 6 मुलांकाचा जन्म जर 20 एप्रिल ते 20 मे आणि 21 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान झाला असेल तर अशा व्यक्ती विशेष भाग्यवान ठरतात.
ओके, पण 6 या मुलांकाचा आपण एक स्वभाव म्हणतो ना, तो स्वभाव काय असतो अशा व्यक्तींचा? म्हणजे
मुळात काय आहे की ही जी माणसं असतात का नाही, तर आपण जरा थोडासा पत्रिकेचा पण अभ्यास करावा लागतो. त्यामध्ये काय आहे, जर हा शुक्र पत्रिकेमध्ये जर 1, 5, 9 ह्या स्थानात जर असेल तर त्या तारखेला एक आणखी चांगली जोड मिळते आणि त्यांच्या बाबतीत म्हणजे नशिबाच्या बाबतीत ते आणखी वरचढ बनतात. आणि यांचा स्वभाव बघायला गेला तर जगातील जास्तीत जास्त सुंदर स्त्री पुरुष ह्या मुलांकावर जन्माला आलेले असतात. या मुलांकाच्या स्त्री पुरुषांचे व्यक्तिमत्व व मानसिकता खूपच चांगली असते. कळलं का?
पण चांगली असते म्हणजे जरा उलगडून सांगा.
खूप वेळा अशा लोकांचे प्रेमविवाह होतात आणि ते यशस्वी ठरतात.
ओके.
कारण मानसिकता चांगली म्हणजे एकामेकाशी चांगला रॅपो जमतो, एकामेकाला समजून घेण्याची एक वृत्ती असते.
ओके. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही स्वभावाने अतिशय प्रेमळ असतात आणि कुठेही स्वार्थ त्यांच्या मनात दडलेला नसतो.
अच्छा.
त्यामुळे निस्वार्थपणे जेव्हा निस्वार्थ जेव्हा एकत्र येतो तेव्हा तिथे त्याचं आयुष्य जास्त टिकतं.
हम्म.
आणि चांगल्या हेतूने माणसं जेव्हा एकत्र येतात, निष्पाप माणसं, तेव्हा ती जन्मभर एकामेकांबरोबर राहतात.
हम्म. हम्म.
कळलं का नाही?
ओके ओके. म्हणजे मला असं समजतंय की 6 हा ज्याचा मूलांक आहे, म्हणजे 6, 15, 24 वाले जे आहेत त्यांचा स्वभाव आपण जो चांगल्या स्वभावाची माणसं आपण ज्यांना म्हणतो तशी ती चांगल्या स्वभावाची माणसं असतात.
हो. हां, असतात.
म्हणजे असं टोकाची वृत्ती, भांडखोर स्वभाव किंवा तसं काहीही नसतं.
नाही नाही नाही, काय नसतं.
दुसऱ्याला समजून घेण्याची वृत्ती त्या माणसांमध्ये असते.
वृत्ती असते यांची असते. आणि निसर्ग सौंदर्य, कला, संगीत, चित्रकला ह्या क्षेत्रात ह्या व्यक्ती खूप जास्त रमलेल्या आढळतात. आपण किती जगलो यापेक्षा आपण कसे जगलो ना याला ते जास्त महत्त्व देतात आणि त्यामुळे आनंदाने जगत असतात ते.
ओके. अच्छा.
कळलं का नाही? आणि त्यांचा जगण्याचा दृष्टिकोन पण सुंदर असतो.
ओके. म्हणजे चांगले रसिक असतात असं जर म्हटलं तर. हां.
हो, रसिक काय कलावंत पण असतात आणि उत्तम जाणकार रसिक असतात. रसिक हा एक कलावंताच मनाचा भाग आहे तो.
हो, हो, हो.
उत्तम मनाचा माणूस म्हणजे ज्याला कळतं संगीत किंवा कला, तो मुळात मनाने कलाकार असतो.
बरोबर आहे.
कळलं का नाही?
हं, हं, हं.
कलावंतच असतो.
ओके.
असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
ओके.
6, 15, 24 तारखा.
अच्छा. आता 6 मूलांक झाला, मग आपण तारखेनुसार जाऊया.
हं.
तर 6 तारखेची व्यक्ती कशा असतात?
हां, यांच्यापाशी उत्तम बुद्धिमत्ता असतात. ही माणसं उत्साही असतात. त्यामुळे सामाजिक क्षेत्रात त्यांना खूप विशेष करून मान असतो आणि ह्यांच्यापाशी असलेल्या कलेतून यांना आर्थिक लाभ होतो.
अच्छा.
आणि जास्तीत जास्त तुम्हाला 6 अंकाची माणसं ही कलाक्षेत्रात कुठेतरी नावाजलेली आढळतील. त्याप्रमाणे प्रवासाची खूप आवड असते.
ओके.
कामानिमित्त प्रवासही घडत असतात. सौंदर्य, ताल आणि लय याची यांना उत्तम जाण असते. त्यामुळे हे उत्तम रसिक पण असतात आणि कलावंतही असतात.
मग समजा आपण असं म्हटलं की म्हणजे NGOs मध्ये वगैरे यांचं काम असू शकतं कदाचित.
हो, असू शकतं, असू शकतं. पण NGO वगैरे हे खूप मोठ्या स्थानावर असतात. कळलं का नाही? आणि त्यातून त्यांचं कार्य पण भरीव असतं. पण ते एक आहे की आपलं नाव होईल, आपण फार मोठे आहोत, ही भावना ह्यांच्या मनात बिलकुल नसते.
डाऊन टू अर्थ असतात.
हो, येस.
ओके, ओके. आता पुढची म्हणजे 15 तारीख.
जन्मतारीख 15 ह्या तारखेत 1 हा रवीचा अंक आहे आणि 5 हा बुधाचा अंक आहे. अर्थात उत्तम बुद्धिमत्ता आणि उत्तम साहस ह्याचा हा मिलाप झालेला आहे या तारखेत. आणि अशा व्यक्ती आपल्या कामात अतिशय सतर्क असतात आणि अशाच त्यामुळे त्यांना उत्तम यश लाभतं.
अच्छा.
कळलं का नाही? कारण कामात अतिशय मेहनत घ्यायची, काम चिकाटीनं करायचं आणि परत स्वतःची स्पर्धा करण्याची त्यांच्याकडे एक वेगळी कुवत असते. त्यामुळे ते इतरांशी स्पर्धा करायला जात नाही, स्वतःची स्पर्धा करतात. त्यामुळे त्यांना उत्तमात उत्तम असं यश प्राप्त होतं.
ओके. म्हणजे उगाच म्हणजे मत्सर भाव आणि अमुक तमुक होण्यापेक्षा.
नाही, हे काही नसतं त्यांच्या मनात.
हां.
स्वतःशी स्पर्धा करायची बस.
ओके.
हीच एक त्यांच्याकडे अपेक्षा असते.
एक म्हणजे मी अधिकाधिक कसं चांगलं करत जाईल, म्हणजे आज समजा मी काय आज सेंचुरी मारली, उद्या डबल सेंचुरी कशी करेन, परवा ट्रिपल कशी करेन, हेच त्यांचं.
अधिकार हो, येस, हो. हो, हो. मुख्य म्हणजे काय आहे, की त्यांच्यातला तो गुण आहे ना, की आता मी केलेलं 5 मिनिटापूर्वीचं काम आहे ना, तर त्याच्यानंतर आणखी मी 5 मिनिटापूर्वी नंतर मी कसं काम करू चांगलं करू शकेन ना, हे त्यांच्याकडे सातत्य असतं ते आणि सतत ते बदलत असतं.
हं, हं. हं.
त्यामुळे त्यांच्या कामाची क्वालिटी पण चांगली येते.
म्हणजे सुधारण्याची वृत्ती असते सतत सुधारणा करण्याची.
चांगली. खूप, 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 खूप असते, खूप असते.
ओके, ओके. मग 15 नंतर आता आपण 24 वर येऊया.
आपण आणखी मला वाटतं 15बद्दल बोलायला पाहिजे की राजकारणात ही माणसं बुद्धिमान म्हणून पुढे येतात.
सांगा ना प्लीज. ओके.
तसंच हे यश त्यांच्या नावाच्या स्पंदनावरूनही अवलंबून असतं.
ओके.
तुम्हाला एक मजा सांगतो की नावाला तारखेबरोबर नावालाही केवढं महत्त्व आहे.
हं.
नेपोलियन बोनापार्ट यांची जन्मतारीख 15/8/1769.
हं.
त्यांचा मूलांक 6 आणि भाग्यांक 1 होता.
हं. हं.
आणि ते जे नाव वापरत होते ना, त्याच्यामध्ये त्यांची जी ह्याची बेरीज होत होती ना, ती 82 होत होती, म्हणजे 1 होत होती भाग्यांक.
ओके.
आणि त्याने काय केलं, त्यातला यू काढून टाकला आणि नेपोलियन बोनापार्ट असं आपलं नाव घेतलं.
हो.
आणि त्याच्यानंतर त्यांची जी बेरीज होती ना, ती अतिशय चुकीची यायला लागली. म्हणजे तुम्ही बघा ना, त्यातले 6 वजा केले 82 मधले, 82 मधले 6 वजा केल्यानंतर मला वाटतं 4 हे आले आणि 76 आले.
हं. 74. नाही, 76 आले. हं.
आणि तो बरोबर 4 अंक त्यांना अक्षरशः खाली खेचून घेऊन आला आणि त्यामुळे त्यांचंही खाली उतार आला तो त्यांच्या आयुष्याला.
हो. अच्छा. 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 अच्छा.
हां, तर त्यामुळे नावाची जोड असणंही खूप महत्त्वाचं आहे. त्याची जी बेरीज होती ना, ती 76 आली आणि 4 अंकाची स्पंदनं निर्माण झाली आणि त्यातून त्यांचा अपयशाचा प्रवास चालू झाला.
हं.
म्हणून जन्मतारखेत बरोबर नावाची स्पंदनही फार महत्त्वाची ठरतात.
हं, हं. म्हणजे कोणीही आपल्या मनाने पटकन नाव चेंज करू नये.
नाही, नाही, नाही.
त्याला खूप गणित असतात, खूप कॅल्क्युलेशन्स असतात.
नाही, हे अभ्यास असतो एक तो, आणि त्या अभ्यासाने आणि मार्गदर्शन कोणाकडनं तरी घ्यावं म्हणजेच ते योग्य आपण करू शकतो.
हं. हं. हं, हं. ओके. तर आता 6 आणि 15 झालं. पुढची तारीख आहे आपली 24. तर 24चं काय?
हां, 24 या तारखेत 2 हा अंक चंद्राचा आहे आणि 4 हा अंक हर्षलचा आहे. ही माणसं अतिशय बोलकी असतात, कळलं का नाही? आता ह्या 4 अंकाचा कोणी म्हणतं राहूचा आहे, कोणी म्हणतं हर्षलचा आहे, पण हर्षलचा आहे खूप पहिल्यापासून आपण म्हणत आलेलो आहे. आणि चंद्र आणि हर्षल याच्यातूनच तो एक शुक्र निर्माण झालेला आहे. त्यामुळे ही माणसं ना खूपच बोलकी असतात, ह्यांच्या बोलण्यात एक मधुरपणा असतो आणि वागण्यात अतिशय नम्रता असते. त्यामुळे ही माणसं लोकांमध्ये अतिशय लवकर प्रिय होतात आणि लोकांना ती खूप आवडू लागतात आणि त्यातून ते एक आपलं एक वेगळं वलय तयार करतात.
हं. ओके.
आणि ही माणसं उत्तम कलाकार, उत्तम बोलणारी, उत्तम राजकारणी आणि त्याच्याही पेक्षा आपल्या हाताखाली माणसं कशी हाताळावी त्याचं एक उत्तम त्यांच्याकडे कार्यकुशलता त्यांच्याकडे असते आणि त्यामुळे ते उत्तम हाताखालील माणसांना खुश करतात आणि वरिष्ठ माणसांनाही ते आपल्या शब्दात बांधून ठेवतात की कधीही वरिष्ठ माणूस त्यांना नाही नाही म्हणत.
म्हणजे सर्वसामान्यांच्या समजा भाषेत म्हणायचं झालं तर उत्तम मार्केटिंग म्हणजे मार्केटिंग क्षेत्रात
हो, अगदी उत्तम. अशी माणसं तुम्हाला मार्केटिंग क्षेत्रात जास्त दिसतील.
किंवा समजा आपण उलट म्हणायला गेलो तर 6 किंवा समजा 24 त्यांची जन्मतारीख असेल तर त्यांनी मार्केटिंगमध्ये जावं.
हो, मार्केटिंगमध्ये जावं, कलाकार असतात तर कलावंत म्हणून त्याने पुढे यावं, कारण त्यांच्या कलेमध्ये पण त्यांचं जे प्रावीण्य असतं ते अतुलनीय असतं.
अच्छा. मग आता आपण 6, 15, 24 बद्दल तुम्ही सांगितलं, तर आता यांचं ओव्हरऑल एक कार्यक्षेत्र आपण जर सांगायचं तर कला तुम्ही सांगितलंच, मार्केटिंग एक दुसरं झालं, तिसरं म्हणजे अजून काही अशी क्षेत्र आहेत का ज्याकडे त्यांनी बघावं, त्यांचा कल असू शकतो?
हो. हो, हो. त्यांची क्षेत्र म्हणायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे नाट्यक्षेत्रात ही माणसं खूप पुढे असतात. सिने क्षेत्रात ही माणसं खूप पुढे असतात.
अच्छा.
माधुरी दीक्षितचा पण मूलांक 6च आहे, कळलं का नाही?
ओके.
तरी आणि परत ती 60-60 वर्षाची झाली तरी ती लोकं चिरतरुण दिसतात. हे एक त्यांच्या पाठीमागची एक मोठी खासियत आहे. आणि त्यामुळे काय होतं की स्टेज आर्टिस्ट असो या सिनेमा आर्टिस्ट असो, ते सातत्याने कित्येक वर्ष कामं करत असतात आणि लोकं विसरून जातात की ह्यांची वय
ओके ओके
आणि ती त्याच वयाची आणि त्याच दृष्टिकोनातनं एक वेगळ्या दृष्टिकोनातनं त्यांच्याकडे बघत असतात. तर त्यामुळे ही लोकांची पण आवडते आणि फेमस असतात ती माणसं होतात.
ओके. आता पुढचा भाग म्हणजे यांनी बिझनेस करावा का?
यांनी बिझनेस करावा का? बघा, पहिली गोष्ट म्हणजे काय आहे की बिझनेस हा भागच वेगळा आहे. त्याच्यात भागीदार आला, त्याच्यात हा खूप टीमवर्क असतं.
बरोबर.
तर त्यामुळे हे एकटे काय करतात ना, ते खूप सफलता त्यांना मिळते.
ओके.
त्यामुळे कलाक्षेत्र आहे, मार्केटिंग आहे, हे करावं. पण एकदम बिझनेस क्षेत्रात, कारण ह्यांचा स्वभाव हळवा, प्रेमळ, त्यामुळे जास्त फसण्याची पण शक्यता असते.
ओके.
त्यामुळे ह्याने बिझनेस वगैरे जरा थोडासा त्याच्यापासून लांब करावं, लांब राहावं, लांब राहावं, लांब राहणं उत्तम.
हां, म्हणजे खूपच विचार करून, अगदीच विचार करून तिथलाच. हां, बरं. ओके. तर 6 मूलांक असलेल्या व्यक्तींचा आपण स्वभाव जाणून घेतला, कार्यक्षेत्र साधारण जाणून घेतलं, पण मग अशा व्यक्तींच्या शुभ तारखा कोणत्या असतात?
हां, शुभ तारखा म्हणजे त्यांच्या जवळपास रमणारी माणसं, कळलं का नाही? ह्यांचं वागणं मधाळ असतं, गोड बोलणं वगैरे असतं. त्यामुळे ना ह्यांचा मित्रपरिवार खूप असतो आणि त्यामध्ये 2, 11, 20, 29, तसंच 5, 14, 23, त्यांच्याच 6, 15, 24, तसंच 9, 18, 27 ह्या त्यांच्या शुभ तारखा आहेत.
ओके. अच्छा.
आणि शुभकाल जर म्हणायला गेलो तर 20 एप्रिल ते 20 मे आणि 21 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर.
ओके. ओके. आणि मग कोणत्या वारी, जसं आपण नेहमी म्हणतो की या शुभ तारखा तर आहेतच, प्लस वार कोणते?
हां. सोमवार आणि शुक्रवार हे यांचे महत्त्वाचे आणि शुभवार आहेत ते.
वार. अच्छा. आणि मग ह्यांच्यासाठी काही स्पेसिफिक रंग वगैरे काही आहेत का?
हो, आकाशी आणि हिरवा हा रंग यांना खूप फलदायक आणि शुभदायक ठरतो.
Okay, okay. आणि मग अशा व्यक्तींच्या आरोग्याचा विचार करता त्यांनी काय काळजी घ्यावी किंवा?
हो, त्याने मूत्राशयाचे आजार, सर्दी, कफ, नाक, कान, घसा आणि डोळ्याची विशेष काळजी घ्यावी.
अच्छा. तर आता आपण 6 या मुलांकाच्या व्यक्तींचा स्वभाव, कार्यक्षेत्र, नंतर त्यांचे शुभ वार, शुभ काळ, आरोग्य या सगळ्याविषयी जाणून घेतलं. पुढच्या एपिसोडमध्ये आपण 7 या मुलांकाविषयी जाणून घेणार आहोत. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा, कमेंटमध्ये कळवा. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या वेळेस आमचा एपिसोड जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला ते लगोलग कळेल आणि तुम्ही तो पाहू शकाल. Thank you.